राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या वतीनं विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन करण्यासाठी घे भरारी या उपक्रमाच्या आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमांमध्ये करिअर कसे करावे, शैक्षणिक क्षेत्रात असणाऱ्या योगदान व भागीदारी कशी माहिती करावी व शैक्षणिक क्षेत्रात मिळणारे विविध स्पर्धात्मक परीक्षा, स्पर्धा परीक्षा, MPSC, UPSC असे सर्व प्रकारचे मार्गदर्शन यावेळी PG net CT सर्व परीक्षांचं मार्गदर्शन करणार आहे, असं श्री शहर अध्यक्ष दीपक गोंदकर यांनी सांगितले. तसेच निलेश शिंदे यांनी देखील याविषयी माहिती दिली. घे भरारी या उपक्रमातून शिर्डी व परिसरातील विद्यार्थ्यांना करिअर घडवण्यासाठी व करिअरमध्ये नवीन सुवर्णसंधी, 10वी 12वी झालेल्या मुलांना योग्य ते मार्गदर्शन करून आपली योग्य ते शिक्षणाची संधी निवडून व योग्य त्या संधीचा फायदा घेण्यासाठी घे भरारी या उपक्रमाचं आयोजन करून सर्व विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा. निवडण्याचे वेळ योग्य तो पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी घे भरारी या उपक्रमाच्या आयोजन करण्यात आलं आहे, असं निलेश शिंदे यांनी सांगितलंय.
तेवढं ॲड करू.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, तसेच प्रफुल्लजी पटेल साहेब आणि या राज्याचे प्रांताध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्ष हा संबंध महाराष्ट्रभर या ठिकाणी काम करत आहे. त्यांच्याच नेतृत्वाखाली शिर्डी शहर देखील हे काम चांगल्या पद्धतीने करत आहे. आमचे जिल्हाध्यक्ष माननीय कपिलजी पवार यांचंही देखील या ठिकाणी मार्गदर्शन आम्हाला नेहमी लाभत असतं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
करा स्टार्ट.
आज शिर्डी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिर्डी शहर तसंच युवक काँग्रेस व विद्यार्थी काँग्रेस शिर्डी शहराच्या वतीने 10वी व 12वी झालेले विद्यार्थी किंवा त्यांच्या पालकांसाठी आपण घे भरारी तू आकाशी हा उपक्रम एक सत्र या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हॉटेल विदिशा पॅलेस, तनपूर रोड, शिर्डी येथे हे सत्र या ठिकाणी आज पार पडत आहे. शिर्डी शहराचे पुत्र माननीय अजिंक्य खंडीजोड सर या ठिकाणी ज्यांनी शिक्षण शिर्डीत केलं, त्यानंतर त्यांचं पुढील शिक्षण त्यांनी पुणे व अमेरिकेसारख्या ठिकाणी त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. असे जे सर, त्यांना या क्षेत्रात विद्यार्थ्यांसाठी आपण काय मार्गदर्शन करू शकतो, 10वी व 12वी नंतर विद्यार्थ्यांसाठी काय ऑप्शन्स अवेलेबल आहे सध्याच्या शिक्षण क्षेत्रामध्ये, त्याची पूर्ण संपूर्ण माहिती या ठिकाणी खंडीजोड सर या सत्रामध्ये देत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शिर्डी शहराच्या वतीने आम्ही हे विद्यार्थ्यांसाठी हे सत्र मोफत या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. उद्देश एवढाच आहे की शिर्डी व परिसरातल्या मुलांना शहरामध्ये आज कुठले कोर्सेस आहेत, कुठल्या परीक्षा या ठिकाणी देता येतात, याची माहिती तळागाळापर्यंत गेली पाहिजे, सर्व विद्यार्थ्यांना मिळाली पाहिजे. या हेतूने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आमचे शिर्डी शहराचे ज्येष्ठ नेते माननीय बाबासाहेब बाबासाहेब कोते पाटील, तसेच माजी नगरसेवक माननीय रमेश भाऊ गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष माननीय निलेशदादा कोते असतील, आमचे अमित शेळके असतील व तसेच आमचे युवकचे अध्यक्ष माननीय निलेश शिंदे व साई कोतकर यांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शिर्डी शहरामध्ये अनेक उपक्रम वेगवेगळे घेत असतो. या कोपरगाव तालुक्याचे आमदार माननीय आशुतोष दादा काळे तसेच संग्राम भैया जगताप नगरचे आमदार या ठिकाणी आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत असतात. या ठिकाणी आम्हाला जे महत्वाचं मार्गदर्शन लागतं ते आमचे प्रदेशचे माजी अध्यक्ष माननीय संग्रामदादा कोते यांनी विद्यार्थी व युवक लेवलला काम केले असल्यामुळे ते आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत असतात व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे उपक्रम राबवत असतो. निश्चितच आज आनंद होत आहे की शिर्डी शहरामध्ये असं विद्यार्थ्यांसाठी व पालकांसाठी एक मार्गदर्शन सत्र या ठिकाणी आयोजित होत आहे, याचा मला आनंद आहे. आणि मी सर्व विद्यार्थ्यांना पुढील भविष्यासाठी चांगलं त्यांनी उज्ज्वल भविष्य घडवावं, चांगलं शिक्षण घ्यावं व आईवडिलांचं व शिर्डीचं नाव मोठं करावं असं आम्ही साईबाबाचरणी आम्ही ही इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित घे भरारी तू आकाशी आज या कार्यक्रमाचा समारोप संपन्न झाला. हो, बरोबर होतं का?